ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात हिंदू पक्षकारांना पूजा करण्याची परवानगी जिल्हा कोर्टाने दिली आहे. पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणात मशिदीच्या परिसरात मंदिर असल्याचे पुरावे सापडले होते. व्यास कुटुंबियांना मशिदीच्या तळघरात पूजा करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. वाराणसीतील ज्ञानवापी तळघरात ही पूजा होणार आहे. जिल्हा न्यायालयाने हा आदेश दिलाय. हिंदू याचिकाकर्त्यांच्या बाजूने निकाल देण्यात आला. हिंदू पक्षकारांचे वकील विष्णू शंकर जैन यांनी सांगितले की व्यास कुटुंबीय आता तळघरात पूजा करणार आहेत. हिंदू पक्षाने व्यासजींच्या तळघरात पूजा करण्याची परवानगी मागितली होती. सोमनाथ व्यास यांचे कुटुंब 1993 पर्यंत तळघरात पूजा करत होते. 1993 नंतर तत्कालीन राज्य सरकारच्या आदेशावरून तळघरातील पूजा बंद करण्यात आली. 17 जानेवारी रोजी व्यासजींचे तळघर जिल्हा प्रशासनाने ताब्यात घेतले. ASIच्या सर्वेक्षणाच्या कारवाई दरम्यान तळघर स्वच्छ करण्यात आले. काशी विश्वनाथ ट्रस्ट अंतर्गत तळघरात पूजा केली जाणार आहे. विष्णू शंकर जैन यांनी सांगितले की तिथे नियमित आता पूजा केली जाणार आहे. आज आमच्या बाजूने निर्णय झाल्याचे फिर्यादीचे वकील सुभाष नंदन चतुर्वेदी यांनी सांगितले. 1993मध्ये स्थगित करण्यात आलेली पूजा पुन्हा सुरू करण्याची आमची मागणी न्यायालयाने मान्य केली आहे. आता रोज पूजा सुरू होईल. हिंदू बाजूने दाखल केलेल्या आणखी एका अर्जावर वाराणसी जिल्हा न्यायालयाने आज आपला आदेश दिला आणि ज्ञानवापी मशिदीच्या परिसरात असलेल्या व्यासजींच्या तळघरात पूजेची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले.
जो है बहुत खुशी हो रही है कि हमको जो फिर से अपने जो है पूजा करने का उस स्थान पर हमारे तहखाने में अपने अवसर मिला, ये बहुत खुशी की बात है।
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.